आव्हाडांवर तुम्ही बोललात, आव्हाडांवर तुम्ही बोललात.
आम्हाला अनुदान दिलं.
आव्हाडांनी <coughs> छत्रपती शिवाजी महाराजांबाबतीत आधी एक विधान केलं होतं, औरंगजेब मोठा का शिवाजी महाराज मोठे. त्यानंतर त्याच कार्यक्रमात आज पुन्हा त्यांनी असं विधान केले की शिवाजी महाराज आग्र्याला जे गेले ते एका मुस्लिम मावळ्याच्या मदारी मेहतरच्या जीवावर गेले आणि सुखरूप परत आले. आंबेडकरांवरती विधान असेल, हे असेल, आव्हाडांनी प्रभू श्रीरामावरती विधान केलं. मंत्री म्हणून काय सल्ला द्याल? तुमचे मित्र पण आहेत ते.
नाही, माझी त्यांना हात जोडून नम्र विनंती आहे, हात जोडून सांगू लागलो मी, हात जोडून नम्र विनंती आहे की असे काही विधानं करू नये की ज्याच्यामुळं राज्याची आणि देशाची मध्ये लोकांमध्ये एक आगळी वेगळी चर्चा होते आणि प्रभू रामचंद्राच्या बद्दल कोणीही काही उद्गार काढले तर त्याचे परिणाम त्यांना सर्वांना भोगावे लागतात. शेवटी आपण जे जगभरमध्ये प्रभू रामचंद्राला मानणारे लोक आहेत, देशभरमध्ये आहे, राज्यामध्येही आहे, आणि जे ते बोलले त्याचा सर्वांनी निषेध केला. मला करायची गरज नाही, लोकांनीच केला. हे जे बोलतात, समजा ज्या ज्या ज्यांच्या विरुद्ध ते बोलतात, तर मला वाटतं की यांचा बोलता धनी कोणीतरी वेगळा असेल आणि फक्त तोंड यांचं असतं पण बोलणारा दुसराच असतो. असं मला राजकारणी म्हणून, मंत्री म्हणून त्यांना नम्र विनंती आहे का पुढे असे विधान करू नये की ज्यांच्यामुळे राज्याची आणि देशाची कायदा व्यवस्था बिघडू शकते.
सर, भाजपचे अनेक आमदार आहेत ज्यांना भाजप आता खासदारकीला संधी देणार आहे. अनेक नावं पुढे आले आहेत, भाजपनं सर्वे सुरू केलाय, पण तुमच्या युतीला यामुळे मोठा धोका निर्माण होऊ शकतो.
नाही, मला असं वाटतंय की समन्वय समिती जी एक निर्माण केलेली आहे त्याच्यामध्ये सर्व चर्चा होते आणि विशेषतः आपण पाहिलं तर वरिष्ठ नेत्यांच्या संपर्कामध्ये आदरणीय सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी आणि विशेषतः अजित पवार हे तिघं मिळून जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही आमची बांधिलकी आहे, त्यांचा निर्णय आमच्यासाठी अंतिम राहील.
राष्ट्रवादीच्या सुनावणीचा निकाल 31 तारखेला, काय निकाल येऊ शकतो, काय?
आता निकाल तर ते देणारेच माहीत असतात, पण मला वाटतंय की आम्हाला जे निकाल लागला तर एक निकाल वेगळा दुसरा
पण काय वाटतं तुम्हाला?
हा निकाल क्लिअर दिसतोय तुम्हाला?
निकाल वेगळा लागू शकत नाही. निकाल मला नाही, तुम्हालाही दिसतं, मला काही नाही, फक्त माझ्या तोंडातून तुम्ही उघडून घेऊ लागले. तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त समजतंय, कारण की लोकशाहीमध्ये जी संख्या आमच्याकडे होती तीच संख्या अजितदादाकडे आहे आणि अजितदादाकडे ती संख्या आहे, तो पक्ष आहे, तो झेंडा आहे, ते लोकप्रतिनिधी आहे आणि हे सर्व लोकप्रतिनिधी त्यांच्या सोबत असल्यानंतर मला माझं वैयक्तिक मत आहे, मी काही कायदा तज्ञ नाहीये, परत काहीतरी कोणी त्याचा वेगळा अर्थ लावू नये. माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि मला वाटतं बी असं का आमच्यासारखाच निर्णय अजितदादाचा लागेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.